महाराष्ट्रातील सर्वात जास्त मताने निवडून आलेले तीन आमदार. नंबर तीन, धनंजय मुंडे. परळी विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले राष्ट्रवादीचे आमदार धनंजय मुंडे यांना तब्बल एक लाख चौऱ्याण्णव हजार आठशे एकोणनव्वद मते मिळाली आणि त्यांचे विरोधी शरदचंद्र पवार गटाचे राजेसाहेब देशमुख यांना चोपन्न हजार सहाशे पासष्ट मते मिळाली. तर धनंजय मुंडे यांचा एक लाख चाळीस हजार दोनशे चोवीस मताच्या फरकाने विजय झाला. नंबर दोन, शिवेंद्रराजे भोसले. सातारा विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले भाजप या पक्षाचे आमदार शिवेंद्रराजे भोसले यांना एक लाख शहात्तर हजार आठशे एकोणपन्नास मते मिळाली आणि त्यांचे विरोधी शिवसेना उबाठा गटाचे अमित कदम यांना फक्त चौतीस हजार सातशे पंचवीस मते मिळाली. तर शिवेंद्रराजे भोसले यांचा एक लाख बेचाळीस हजार एकशे चोवीस मताने विजय झाला. आणि नंबर एक वरील सर्वात जास्त मताने निवडून आलेल्या आमदाराचे नाव सांगण्या अगोदर व्हिडिओ लाईक लाईक नक्कीच करा. नंबर एक, काशीराम पावरा. शिरापूर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले बीजेपीचे आमदार काशीराम पावरा यांना तब्बल एक लाख अठ्याहत्तर हजार त्र्याहत्तर मते मिळाली. काशीराम पावरा यांचा.